दिवाळी फराळमध्ये बनवायला सगळ्यात सोपा पदार्थ म्हणजे चिवडा. तर आज मी भाजक्या पोह्यांचा चिवडा बनवते. त्यासाठी मी ते पाव किलो भाजके पोहे घेतलेले आहेत. हे पोहे मी चाळणीने चाळून घेतले आणि कडक उन्हामध्ये तापवून घेतले आहेत. आता हा चिवडा बनवण्यासाठी आपल्याला जे मसाले लागणार आहेत ते सगळे मसाले मी आधीच एकत्र करून घेतले आहेत. मसाल्यांमध्ये एक मोठा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, एक चमचा पिठी साखर, अर्धा चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा जिरा पावडर घेतली. आता मसाला तयार आहे. आता चिवडा बनवायला घेऊ. त्यासाठी मी एका छोट्या कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. तेल गरम झालं की त्यामध्ये मी एक वाटी शेंगदाणे घातलेत आणि ते आता खरपूस होईपर्यंत मंद गॅसवर तळून घेणार आहे. शेंगदाणे तळून झाले की ते काढून घेतले आणि आता त्यामध्ये अर्धी वाटी फुटाण्याची डाळ किंवा डाळवं तळून घेतलं. ही डाळ तळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, ती लगेच हलकी असल्यामुळे ती लगेच तळली जाते. आता ही डाळ तेलामध्ये टाकली की तेलाला थोडा फेस येतो. तो फेस कमी झाला की लगेचच आपल्याला ही डाळ काढून घ्यायची. डाळ तळून झाली की लगेचच मी त्यामध्ये काजू आणि बेदाणे तळून घेणार आहे. तर काजू तळायलाही खूप वेळ लागत नाही आणि बेदाणेही जास्त वेळ तेलामध्ये ठेवायचे नाहीत. ते तेलामध्ये टाकले की लगेच फुलतात, फुलले की ते लगेच काढून घ्यायचे. आता इथे शेंगदाणे, डाळ, काजू, बेदाणे किंवा सुकं खोबरं याचं प्रमाण आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो. याचं असं काही ठराविक प्रमाण घ्यायची गरज नाही. आता काजू आणि बेदाणे तळून झाल्यानंतर मी यामध्ये पातळ बारीक चिरलेलं सुकं खोबरं तळून घेणार आहे. हे खोबरं तळायलाही फारसा वेळ लागत नाही. तर यामध्ये मी अर्धी वाटीपेक्षा जास्त कढीपत्त्याची पानं तळून घेतली आहेत. कढीपत्ता चांगला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा. आता सगळ्यात शेवटी चौदा ते पंधरा लसूण पाकळ्या थोड्या खलबत्त्यामध्ये ठेचून घेतल्या आणि त्या तेलामध्ये टाकून तळून घेणार आहे. लसूणचा चांगला रंग बदलेपर्यंत ती तळून घ्यायची आहे, कारण लसूण आणि कढीपत्ता जर कच्चा राहिला तर आपला चिवडा लवकर मऊ पडेल. या चिवड्यासाठी लसूणचं प्रमाण थोडं जास्त वापरलं तर चिवड्याला खूप छान खमंग अशी चव येते. तर तळून घेतलेलं सगळं साहित्य पोह्यांवरच टाकायचं आहे, म्हणजे त्यामधलं तेल असतं ते पोह्यांमध्ये शोषलं जातं आणि नंतर आपल्याला फोडणीसाठी जास्त तेल घ्यावं लागत नाही. आता मी ज्या कढईमध्ये सगळं साहित्य तळून घेतलं होतं त्याच कढईमध्ये मी ही फोडणी तयार करणार आहे. त्यासाठी मी कढईचा गॅस आधी बंद करून घेतला आहे, कारण जर आपण उकळलेल्या तेलामध्ये मसाले टाकले तर ते मसाले करपतात, म्हणून मी कढईचा गॅस बंद करून घेतला आणि कढईमध्ये जे जादाचं तेल होतं ते काढून घेतलं. आता कढईमध्ये पळीभर तेल ठेवलं आणि त्यामध्ये जो मसाला एकत्र करून घेतला होता तो मसाला घातला आणि पाव चमचा हिंग घातला. आता गॅस चालू केलेला नाही, कारण हे तेल आणि कढई दोन्ही तापलेलं आहे. त्यामध्ये मसाला घालून एक ते दीड मिनिटांसाठी छान परतून घेतला आणि हा मसाला पोह्यांवर घातला.
आता सुरुवातीला थोडं तेल गरम असल्यामुळे चमच्याने सगळं एकत्र करून घ्यायचं आणि नंतर हाताने छान मसाले, पोहे आणि बाकी साहित्य एकत्र मिसळून घ्यायचं. सगळ्या साहित्याला मसाला अगदी व्यवस्थित लागला पाहिजे. हा चिवडा पूर्ण थंड झाल्यानंतर एखाद्या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये घालून ते चांगली बांधून घ्या आणि मगच डब्यामध्ये ठेवा, म्हणजे तो मऊ पडणार नाही. चिवडा तयार झाल्यानंतर थोडासा खाऊन बघा, त्यामध्ये जर मीठ कमी असेल तर तुम्ही यामध्ये नंतर मीठ टाकू शकता. पण जर मिरची पावडर तुम्हाला कमी वाटली, चिवडा थोडा तिखट हवा असं वाटत असेल तर डायरेक्ट तिखट चिवड्यावर टाकायचं नाही. एक छोटा चमचा तेल गरम करायचं आणि त्यामध्ये तिखट मिसळून चिवड्यामध्ये घालायचं. तर हा चिवडा तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.